श्री स्वामी समर्थ. सुखी आणि समृद्ध आयुष्य जगण्यासाठी स्वामी समर्थांचे काही उपाय आणि तोडगे आज आपण बघणार आहोत. तर पहिलं, झोपताना आपले डोके सदैव पूर्व दिशेला असले पाहिजे व दक्षिण दिशेला डोके करून कधीही झोपू नये. दुसरं, दानधर्म करायचा असल्यास पांढऱ्या व काळ्या या दोन रंगांची शाल गरिबांना दान करावी. तिसरं, वास्तुदोष मिटवण्यासाठी कापूर खूप शक्तिशाली मानला जातो. त्यामुळे जिथे कुठे वास्तुदोष असेल त्या ठिकाणी म्हणजे जिना, टॉयलेट किंवा दरवाजा त्या ठिकाणी कापूरवडी ठेवली पाहिजे. चौथं, शक्य झाले तेव्हा स्वामींच्या केंद्रात जावे व रोज सकाळी तारक मंत्र म्हणावा. चौथं, शक्य झाले तेव्हा स्वामींच्या केंद्रात जावे, स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा. शक्य नसल्यास रोज सकाळी आपल्या घरी तारक मंत्र आणि एकमाळ जप करावा. पाचवं, अंगावर कधीही फाटलेले कपडे शिवू नये, कारण त्यामुळे पितरांना दोष लागतो. सहावं, उंबऱ्यावर कधीही शिंकू नये, शिंकल्यास पाणी टाकावे, कारण तिथे सर्व तीर्थे बसतात, म्हणून अशा सात्विक ऊर्जेच्या ठिकाणी बसू नये व शिंकूसुद्धा नये. सातवं, झोपलेल्या माणसांना कधीही ओलांडू नये, कारण झोपलेल्यांच्या ठिकाणी शव म्हणजे शिव असते, त्यामुळे कधीही त्याला ओलांडत नसतात. आठवं, मांजरांना प्रेत कधीही ओलांडू देऊ नये, कारण प्रेत हे प्रेतच राहते व पिशाच योनीत राहते, त्याला मोक्षप्राप्ती कधीही मिळत नाही. म्हणून मांजरांना प्रेतापासून दूर ठेवतात व कायम प्रेताजवळ कोणी ना कोणी बसलेलं असतं. 9. रस्त्यात प्रेत दिसले तर नमस्कार करावा, कारण शव म्हणजेच तिथे शिव असते. दहावं, देवाला कधीही एका हाताने नमस्कार करू नये, कारण दश इंद्रियाचा नमस्कार हा महत्त्वाचा असतो, म्हणून दोन्ही हात जोडून देवाला कायम नमस्कार करावा. अशा प्रकारे या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये अवलंबल्यास आपले आयुष्य सुखी आणि समृद्ध होण्यास मदत होईल. श्री स्वामी समर्थ.